नमस्कार, आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून पुन्हा एकदा स्वागत करते. शेतकरी बांधवांना, अखेर शेतकऱ्यांना कर्जमाफी करण्यात आलेली आहे. लोकसभा निवडणुकीच्या पूर्वी शेतकऱ्यांचे पीक कर्ज माफ करण्यात आलेले आहे. पीक कर्जासाठी कर्ज घेण्यात आलेले शेतकऱ्यांचे कर्ज माफ करण्यात आलेले आहे. या बँकेचे कर्ज माफ करण्यात आलेले आहे. त्याचबरोबर ती शेतकऱ्यां कोणत्या जिल्ह्यातील किती बँकेचे कर्ज माफ करण्यात आलेले आहे आणि प्रति हेक्टरी किती कर्ज माफ करण्यात आले, हे सगळे अपडेट आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. तर शेतकरी बांधवांना कर्जमाफीबद्दल बाबत एका महत्त्वाची अशी एकदम अपडेट आलेली आहे. शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्यात आलेली आहे आणि मित्रांनो, याबाबत या शासनाकडून अधिकृत जी आरसुद्धा आलेला आहे. कोणकोणत्या शेतकऱ्यांची कर्जमाफी झालेली आहे आणि तसेच त्यामध्ये तुम्ही या कर्जमाफीमध्ये बसतात की नाही याची संपूर्ण माहिती आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी काढण्यात आलेल्या जी आरमध्ये या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की आपल्याला नैसर्गिक आपत्तीमुळे बाधित शेतकऱ्यांना कर्जमाफी राज्यस्तरीय योजनेसाठी निधी वितरित करण्याबाबत जी आर आहे. अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी काढण्यात आलेला आहे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता की रा जुलै दोन हजार एकोणीस ते ऑगस्ट दोन हजार एकोणीस या कालावधीमुळे अतिवृष्टीमुळे ओढवलेल्या या परिस्थितीमुळे बाधित झालेल्या शेत जिल्ह्यातील बाधित शेतकऱ्यांचे पीक कर्ज माफ करण्यात ये करण्याची नियोजना अंतर्गत आतापर्यंत रुपये बावन्न हजार पाचशे बासष्ट लाख इतकी रक्कम वितरित करण्यात आलेली आहे. ही सदर योजनेच्या अनुषंगाने सहकार आयुक्त पुणे यांनी संदर्भ क्रमांक आठच्या पत्ता प मुळे आपल्याला इतका निधी वितरित करण्याचा प्रस्ताव केलेला आहे. त्यानुसार योजनेसाठी सन दोन हजार ते तेवीस तेवीस चोवीसचे हिवाळी अधिवेशनातील पुरवणी मागणीद्वारे रुपये आपल्याला इतका निधी मजूर क मंजूर करण्यात आलेला आहे. त्यानुसार निधी वितरणाचा प्रस्ताव करण्यात विचार करण्याचा विचाराधीन होता. त्यामुळे शेतकऱ्यांना लवकरात लवकर कर्जमाफी सुरू करण्यात आलेली आहे. कर्जमाफी ज्या शेतकऱ्यांकडे दोन लाखाच्या आत केले कर्ज होते त्या शेतकऱ्यांचा कर्जमाफीचा लाभ देण्यात आलेला आहे. बऱ्याच शेतकऱ्यांनी दोन लाखापेक्षा कमी कर्ज घेतले होते, परंतु या कर्जावरती व्याज लागल्यामुळे कर्जाची रक्कम लाखापेक्षा जास्त झाली आहे. अशा शेतकऱ्यांना राज्यातील तेहतीस हजार आठशे पंच्याण्णव थकीतभारी शेतकऱ्यांना त्याचा लाभ होणार आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीत झालेल्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आलेला आहे. कर्ज घेऊन शेतकऱ्यांनी नियमितपणे कर्जाची परतफेड केली नाही आहे अशा शेतकऱ्यांना सरकारकडून दोन लाख रुपयापर्यंतचे अनुदान दिले जाणार आहे. त्याचबरोबर ते पात्र शेतकऱ्यांना गावानिहाय याद्या जाहीर करण्यात आल्या आहेत. शेतकरी मित्रांनो, तुम्ही जवळ दिलेल्या काही लिंक आहेत तिथे तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, तुम्ही चेकआउट करून त्या ठिकाणी तुम्हाला व्हिडिओ आहे असं तुम्हाला गावानुसार यादीसुद्धा त्या ठिकाणी मिळणार आहे. कोणती लाभार्थ्यांची यादी आपल्याला आहे ती पाहून घेणार आहे. तेरा तालुक्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात नुकसान भरपाई राज्यातील तेरा तालुक्यातील त्रेपन्न मंडळामध्ये पावसाचा खंड हा बावीस ते तेवीस दिवस झाला आहे. पिकाच्या वाढीवरती तसेच उत्पन्नावरती परिणाम होईल असे कृषी अधिकाऱ्याचे म्हणणे आहे. I hope so तुम्हाला ही माहिती आवडली असेल. आवडल्यास व्हिडिओला नक्कीच लाईक करा, जितकं तितकं शेतकऱ्याला शेअर करा. भेटूया आपण एका नवीन माहितीशीर व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हा व्हिडिओ इथेच थांबवते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय. धन्यवाद. Thank you for watching me.